शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra या चॅनलवर.
शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेसाठी महाराष्ट्रातील 2,36,000 उमेदवारांनी केले ऑनलाईन अर्ज. महाराष्ट्र स्टेट एक्झामिनेशन काउन्सिल, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अर्थात TAIT परीक्षेसाठी अर्ज करण्याची मुदत संपुष्टात आली असून आतापर्यंत सुमारे 2,36,000 उमेदवारांनी परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. TIT परीक्षा येत्या 24 मे ते 5 जून या कालावधीत घेण्याचे नियोजित आहे. परीक्षा केंद्रातील भौतिक सुविधाची उपलब्धता आणि विद्यार्थ्यांची सोय विचारात घेऊन परीक्षेच्या तारखा निश्चित केल्या जाणार आहेत, असे सूत्राकडून समजते. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून TIT परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठी 14 मेपर्यंत मुदत देण्यात आली होती. शासन आदेशानुसार D.Ed, B.Ed आणि M.Ed या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात असणारे किंवा शेवटच्या सत्रात अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेस पात्र ठरवण्यात आले. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याची संधी प्राप्त झाली आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवली जात आहे. त्या दृष्टीने TIT परीक्षा आवश्यक आहे. या परीक्षेत गुणवत्तेसह उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना शिक्षक भरतीत संधी मिळू शकते. त्याचप्रमाणे या उमेदवारांच्या स्पर्धा परीक्षा किंवा इतर परीक्षा असल्यास संबंधित विद्यार्थ्याकडून माहिती संकलित करण्यात आली आहे. विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन विद्यार्थ्याच्या परीक्षांचे नियोजन केले जाणार आहे, असेही सूत्राकडून समजते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra या चॅनल.